नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला तांदळाची मऊ लुसलुशीत भाकरी कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्याचबरोबर मस्तपैकी झणझणीत असा चिकन रस्सा दाखवणार आहे. तर आपली जी ही भाकरी आहे ती आपण सकाळी बनवली तरी संध्याकाळपर्यंत एकदम मऊ लुसलुशीतच राहते. तर आता कसं बनवायचं ते बघूयात. तर त्यासाठी इथे मी चिकन घेतलेलं आहे. चिकन जे आहे ते मी साफ करून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चिकन आपलं आधी मॅरिनेट करून घ्यायचं आहे, त्याने आपला रस्सा खूप टेस्टी बनतो. तर त्यासाठी मी आलं, लसूण, कोथिंबीर, पुदिना पेस्ट घेतलेली आहे, ती चिकनवरती घालून घेतले. त्यानंतर हळद घेतलेली आहे. त्याच्यानंतर 1 चमचा दही घ्यायचा आहे आपल्याला, त्यानेसुद्धा खूप छान टेस्ट येते आपल्या चिकन रस्स्याला. तर आपलं आता हे आलं, लसूण वगैरे सर्व ते आहे ते चिकनला व्यवस्थित मॅरिनेट करून ठेवायचं आहे 10 मिनटासाठी. तुम्हाला चिकन रस्सा, चिकन मसाला वगैरे बनवायचं असेल ना तर कधीही अशा पद्धतीने बनवा, त्याने खूप भारी लागतं. म्हणजे आपण जसं हॉटेलमधून विकत आणतो ना तसेच खूप छान अशी टेस्ट येते आपल्या चिकन रस्स्याला. तर इथे बघा आपल्याला 10 मिनटासाठी आता ते मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. तोपर्यंत आता आपण बाकीच्या तयारी करून घेऊयात. तर इथे मी कढई तापत ठेवले, तेल घालून घेतले. आपण इथे जास्त तेलाचा वापर नाही करणार आहोत. त्यानंतर इथे मी एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे बारीक. तर कांदा जो आहे तो आपल्याला चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे बघा आपल्या कांद्याचा रंग चांगला असा बदललेला आहे. तर जे आपण आलं, लसूण, कोथिंबीर, पुदिना पेस्ट काढले त्यातली थोडीशी पेस्ट ठेवली होती ती त्याच्यामध्ये घालून घेतले आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. तर हे परतून घेतल्यानंतर इथे मी टोमॅटो लावला होता मिक्सरला, त्याचीसुद्धा प्युरी तयार करून घेतले. तर इथे मी 2 टोमॅटोची प्युरी घेतलेली आहे, तीसुद्धा त्याच्यामध्ये घालून घ्यायची आणि चांगली मस्त अशी परतून घ्यायची आहे. आता बघा आपली टोमॅटोची प्युरी जी आहे ती मस्त अशी आटून गेलेली, म्हणजे छान अशी ग्रेव्ही तयार झाली. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला लाल तिखट, गरम मसाला घालायचा आहे. हळद तर आपण आधीच चिकनला लावून घेतले, त्यामुळे नंतर घालायची नाही आहे. तर मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत आणि मसाले चांगले हे मिक्स करून घेतल्यानंतर आपलं जे कांदा खोबऱ्याचं वाटप असतं ते मी घेतले आहे, थोडंसं घेतलेलं आहे कारण आपल्या आधीची ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर ते सुद्धा चांगलं मिक्स करायचं आहे. त्या कांदा खोबऱ्याच्या वाटपामध्ये मी सर्व खडे मसाले वापरलेले आहेत. तर इथे बघा मस्त अशी बघा ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. तर आता ग्रेव्ही तयार झाल्यानंतर आपलं जे चिकन आहे ते आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा मस्तपैकी असं आपल्याला ग्रेव्हीमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे 2 मिनटं. त्याने खूप छान टेस्ट येते. चांगलं मसाले चांगले आधी व्यवस्थित मिक्स करायचे.
तुम्हाला कधीही असं हॉटेलसारखं चिकन वगैरे खावंसं वाटलं ना की ह्या पद्धतीने करून बघा, खूप भारी लागतं आपलं हे चिकन. तर इथे बघा मी व्यवस्थित असं चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता आपण रस्सा करणार आहोत. रस्सा म्हटल्यावरती पाणी आलं तर आपल्याला जसा रस्सा पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे मी आधी एक ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. तर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला रस्सा बनवायचा, त्यामुळे अजून पाण्याची गरज आहे, त्यामुळे इथे अजून मी अर्धा ग्लास इतकं पाणी घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून चिकन जे आहे ते आपल्याला मीडियम गॅसवरती चांगलं 7-8 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर आता वरती झाकणामध्ये पाणी ठेवलं आहे, ते चांगली 7 मिनटं झालेली आहेत. आपण चेक करूयात. बघा आपल्या रशाला मस्त अशी उकळी आलेली आहे. तर आता आपल्या रशाला उकळी आलेली आहे, तर आपण आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ वगैरे घालून घेऊयात. तर इथे मी चांगलं पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर इथे मी कोथिंबीर घालून घेतले. त्यानंतर आपल्याला आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मीठ घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून आपल्याला त्याला एक छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. 2 मिनटं पुन्हा एकदा चांगलं त्याला जरा एक उकळी काढायची आहे, म्हणजे मीठ वगैरे जे आहे ते आपल्या चिकनला चांगलं व्यवस्थित लागलं जाईल. खूप टेस्टी असा रस्सा होतो आपला ह्या पद्धतीने. तर आता बघा आपल्या चिकनला एक चांगली उकळी मी काढून घेतलेली आहे. तर आता बाजूचा वगैरे जो मसाला आहे एक्स्ट्राचा तो सुद्धा काढून घेऊयात आणि चिकन जो आपला आहे तो तयार झालेला आहे. तर आता आपल्याला इतकाच पातळ रस्सा पाहिजे आहे, याच्यापेक्षा जास्त पातळ नको आहे. तर अशा पद्धतीने आपला मस्तपैकी असा रस्सा तयार आहे. तर आता आपण भाकरी बनवूयात. त्यासाठी मी 3 वाटी इतकं पीठ घेतलेलं आहे तांदळाचं. पीठ घेतल्यानंतर आपण पाणी आधी उकळत ठेवलेलं आहे. तर 1 ग्लास इतकं पाणी मी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. 3 वाटीसाठी 1 ग्लास इतकं पाणी पुरे आहे. तर आता पाण्याला उकळ आलेली आहे आणि आपण पाणी घालून घेऊयात पिठामध्ये, थोडं थोडं घालायचे आणि पलित्याने व्यवस्थित मिक्स करायचं आहे. पाणी घालताना नेहमी थोडं थोडंच घालायचं, नाहीतर एकदम आपलं पीठ जास्त पातळ होईल. तर आता मी पाणी घालून घेतले आणि चांगलं पीठ आपलं जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. जर आपल्याला असं जमत नसेल तर आपण उकळ काढली तरीसुद्धा चालेल. आपण जसं मोदकाला पारी बनवण्यासाठी पिठाची उकड काढतो तशा पद्धतीने सुद्धा बनवू शकता, पण ही एकदम साधी सोपी पद्धत आहे. तर इथे मी बघा व्यवस्थित असं पलित्याने मिक्स करून घ्यायचं, नाहीतर आपल्या हाताला चटका वगैरे बसेल. किंचित असं पाणी राहिलं होतं गरम, ते सुद्धा मी वरून घालून घेतले. म्हणजे पूर्ण 1 ग्लास इतकं मी पाणी आपल्या भाकरीच्या पिठासाठी वापरलेलं आहे. आणि आपल्याला आता हे जे मिक्स केल्यानंतर थोडं थंड करून घ्यायचं, नाहीतर आपल्या हाताला वगैरे चटका बसतो, त्यामुळे थोडंसं थंड करायचं पीठ मळताना. तर आता इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याला 3 मिनटं चांगलं थंड करून घेतले पंख्यावरती. त्यानंतर हाताला थोडं थोडंसं गार पाणी लावून घ्यायचं आणि पीठ मळत जायचं, म्हणजे जास्त चटका बसत नाही.
थोडं थोडं पाणी लावत लावतच पीठ मळायचं आहे, म्हणून आपण आधी कमी पाणी वापरलं, म्हणजे नंतर थोडं पाणी वापरलं तरी आपलं पीठ जे आहे ते जास्त पातळ होणार नाही. तर इथे बघा अशा पद्धतीने मी व्यवस्थित मळून घेते. त्यानंतर हाताला मी थोडंसं तेल लावून घेतले, त्याने छान असं आपलं पीठ जे आहे ते चांगलं एकजीव होतं. तर इथे मी थोडंसं हाताला तेल लावून पुन्हा मळून घेते. तर इथे व्यवस्थित असं पीठ आपलं जे आहे भाकरीचं ते चांगलं मळून घ्यायचं, त्याने आपली भाकरीसुद्धा एकदम मऊ लुसलुशीत राहते. जरी तुम्ही सकाळी केलात ना तरी संध्याकाळपर्यंत ती एकदम मऊ लुसलुशीत राहते आणि ज्यांना दात नाहीत ते सुद्धा आवडीने खातील, इतकी छान बनते भाकरी आपली. तर इथे बघा मी पुन्हा किंचित असं तेल हाताला लावून घेतलं आणि पीठ जे आहे ते व्यवस्थित असं मी मळून घेतलेलं आहे. तर आपल्याला आपली भाकरी जी आहे ना ती हाताने थापायची गरज नाही आहे, कारण आपण उकड काढल्यानंतर लाटणीने सहज लाटू शकतो. म्हणजे ज्यांना भाकरी थापता येत नाही ते सुद्धा अशा पद्धतीने भाकरी सहजपणे बनवू शकतात. चपाती तर सर्वांनाच येते, म्हणजे ही भाकरीसुद्धा आपण लाटून बनवू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि भाकरी आपली लाटून घ्यायची आहे. तर इथे मी एक गोळा तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आहे ना व्यवस्थित त्याला गोल करून घ्यायचं आहे आणि त्याची बाजूची जी कडा आहे ना त्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे आपली भाकरी शक्यतो जास्त फुटत वगैरे नाही. जुनं वगैरे पीठ असेल कधी तर भाकरी आपली फुटली जाते साईडने, तर व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं. तर अशा पद्धतीने सर्व गोळे जे आपले आहेत ते तयार करून घ्यायचे. त्यानंतर इथे आता आपली भाकरी जी आहे ती लाटून घेऊयात. तर मी भाकरीला दोन्ही बाजूने वरून खालून पीठ लावून घेतले आणि लाटणीने आपल्याला एकदम हलक्या हाताने तिला लाटून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही अशा पद्धतीने गरम पाणी घेऊन जर पीठ मळलात ना तर आपली भाकरी मस्तपैकी अशी लाटलीसुद्धा जाते आणि छान अशा मऊ लुसलुशीत होतात. तर इथे मी तवा तापत ठेवलेला आहे आधी. आता भाकरी थापून घेतले, तव्यावरती घालून घेतले, तर तिला पाणी लावून घेऊयात. वरच्या बाजूने जास्त पाणी नाही लावायचं, जास्त पाणी लावलं तर भाकरी आपली शेकायला खूप वेळ जातो, त्यामुळे थोडंसंच पाणी लावून घ्यायचं, फक्त भाकरी आपली ओलसर होईपर्यंत. आणि आता तिला एक मिनटं चांगलं थोडी एका बाजूने शेकल्यानंतर पलटी करून घेऊयात, पाणी वरचं सुकलं की. तर आता वरचं पाणी सुकलेलं आहे, तर तिला आपण आता पलटी करून घेऊयात. अशा पद्धतीने आपल्याला ह्या सर्व भाकऱ्या आपल्या करून घ्यायच्या आहेत. म्हणजे ज्यांना भाकरी येत नाही त्यासुद्धा अगदी सहजपणे भाकऱ्या बनवतील, इतक्या छान आपल्या ह्या भाकऱ्या बनतात. तर इथे भाकरी एक शेकवून झालेली आहे. त्यानंतर मी त्याच पद्धतीने भाकरी आपली लाटून घेतलेली आहे. तिलासुद्धा आपल्याला तशाच पद्धतीमध्ये शेकवून घ्यायचं आहे. किंचित असं पाणी लावून घ्यायचं, एकदम छान अशा पांढऱ्या शुभ्र भाकऱ्या होतात आपल्या. म्हणजे आपण टिफिनला वगैरे पाहिजे असेल तर अशा पद्धतीने बनवून नेऊ शकतो. अजून आपल्याला जर पातळ हवी असेल तर ह्याच्यापेक्षा छोटा गोळा घ्यायचा आणि चपातीसारखी एकदम पातळ लाटून घ्यायची भाकरी. तर इथे बघा भाकरी आपली ही सुद्धा भाकरी मी चांगली अशी शेकवून घेतले. मस्त अशा बघा आपल्या भाकऱ्यासुद्धा टम्म अशा फुगल्या जात आहेत. तर मी तुम्हाला दाखवले इथे एक भाकरी माझी छान अशी फुगलेली गेलेली आहे. म्हणजे सगळ्याच भाकऱ्या माझ्या फुगल्या आहेत, पण मी एक तुम्हाला दाखवले. तर तुम्ही अशा पद्धतीने भाकऱ्या बनवून बघा, खूप छान बनतात.
तर ह्या पद्धतीने मी सगळ्या आपल्या ज्या भाकऱ्या आहेत त्या बनवून घेतलेल्या आहेत. तर आता आपले गरम गरम भाकरीसुद्धा तयार आहे, त्याच्याबरोबर मस्तपैकी चिकन रस्सासुद्धा आहे. तर इथे मी ताटामध्ये भाकऱ्या घेतलेल्या आहेत, त्याबरोबर चमचमीत असं चिकन मसाला आहे, त्याच्यावर कांदा आहे, लिंबू आहे. तर इथे मी तुम्हाला भाकरी दाखवली आहे खोलून बघा, मस्त अशी मऊ लुसलुशीत भाकरी आपली तयार झालेली आहे. खूप छान लागते अशा पद्धतीने भाकरी आपल्या चिकन रश्श्यासोबत. तर तुम्ही बनवून बघा अशा पद्धतीने भाकऱ्या किंवा चिकन रस्सा वगैरे, म्हणजे आपण जसं हॉटेलमधून आणतो चिकन रस्सा सेम तसाच लागतो, जी मी पद्धत दाखवलेली आहे त्या पद्धतीने बनवला तर. आणि भाकरीसुद्धा सेम तशीच बनवून बघा. तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचे येणारे जे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.